दक्षिण मुंबईमध्ये वरळी, शिवडी, भायखळा, मलबार हिल, मुंबादेवी आणि कुलाबा या सहा मतदारसंघात शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे दोन, भाजपाचे दोन तसंच शिवसेना आणि काँग्रेसचा प्रत्येकी एक आमदार आहे. या लोकसभा निवडणुकीत सहापैकी चार मतदारसंघात महाविकास आघाडीला तर दोन मतदारसंघात महायुतीला मताधिक्य मिळालं. या विधानसभा निवडणुकीत वरळी मतदारसंघात शिवसेना उबाठा पक्षाचे आदित्य ठाकरे विरुद्ध शिवसेनेचे मिलिंद देवरा विरुद्ध मनसेचे संदीप देशपांडे अशी तिरंगी लढत आहे. शिवडीमध्ये उबाठा शिवसेनेचे अजय चौधरी आणि मनसेचे बाळा नांदगावकर आमनेसामने आहेत. इथे महायुतीनं मनसेला पाठिंबा दिला आहे. भायखळा मतदारसंघात शिवसेना पक्षाच्या यामिनी जाधव आणि शिवसेना उबाठा पक्षाचे मनोज जामसुतकर आणि एमआयएमचे फैयाज अहमद रिंगणात आहेत. मलबार हिल मतदारसंघात भाजपाचे मंगलप्रभात लोढा विरुद्ध शिवसेना उबाठा पक्षाचे भैरूलाल जैन आमने सामने आहेत. मुंबादेवी मतदारसंघात काँग्रेसचे अमीन पटेल रिंगणात असून त्यांच्यासमोर शिवसेनेकडून रिंगणात उतरलेल्या शायना एनसी यांचं आव्हान आहे. कुलाबा मतदारसंघात भाजपाचे राहुल नार्वेकर आणि काँग्रेसचे हिरा देवसी आमने सामने आहेत.
शैलेंद्रजी, माहीमप्रमाणेच वरळीबद्दल सुद्धा उत्सुक आहे, कारण आदित्य